खोपोली नगर परिषदेसाठी मजुरांचा जीव स्वस्त, तात्पुरत्या आणलेल्या मजूर सुरक्षेपासून वंचित, सुरक्षा साधनांशिवाय राबताहेत मजूर कामगार. पर्मनंट कामगारांचा जीव महत्वाचा, पण तात्पुरत्या मजुरांचा जीव गेला तरी चालेल. मुख्याधिकारी साहेब, सुरक्षा फक्त पर्मनंट कामगारांसाठीच आहे का? खोपोली नगर परिषद कार्यालयाचे काम करण्यासाठी रोजंदारीवर तात्काळ स्वरूपात आणलेले कामगार मजूर सुरक्षा साधनांच्या कमतरतेमुळे असुरक्षित असल्याचे पाहायला मिळत असून त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा अपुऱ्या असल्याने त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे दिसून येत आहे. रोजंदारी स्वरूपात कामास घेऊन तात्काळ कामापुरते त्यांचा वापर केला जात आहे, पण हे कामगार काम करताना सुरक्षिततेची काळजी खोपोली नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक, संबंधित विभागाचे अधिकारी व प्रशासनाला नसल्याचे दिसून येत आहे. खोपोली नगर परिषदेत पर्मनंट कामाला असणारी व्यक्तीच माणूस आहे. तात्पुरत्या स्वरूपात रोजंदारीवर आणलेले माणूस मजूर नाहीत का? त्यांचा जीव महत्वाचा नाही का? त्यांच्या जीवाची कोणतीच किंमत नाही? ते काम करता करता सुरक्षेअभावी मेले तरी त्यांचे सोयरसुतक खोपोली नगर परिषदेच्या वरिष्ठ अधिकारी व पर्मनंट नोकरदार वर्गाला नसल्याचे दिसून येत आहे. या रोजंदारीवर आणलेल्या कामगार मजुरांना काम करण्यासाठी सुरक्षेची गरज लागत नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. खोपोली नगर परिषद कार्यालयाच्या दादऱ्यावर कार्पेट टाकण्याचे काम सुरू असताना दोन मजूर भर पावसात काम करताना दिसत आहेत. हे काम करताना कार्यालयातून घेण्यात आलेली विजेचे तारेचे जॉईंट दादऱ्यावर पाण्यात ठेवून तारेच्या जॉईंटला प्लास्टिक पिशवीने असुरक्षितपणे बांधण्यात आले आहेत. तसेच रोजंदारीवर आणलेल्या कामगार मजुरांच्या पायात चप्पल आहे, पायात सेफ्टी शूज, हातात हँडग्लोव्ज, डोक्यात हेल्मेट, डोळ्याला सेफ्टी गॉगल नसताना दादऱ्यावर असलेल्या बार्बलला ड्रिलिंग मशीनने कार्पेट लावण्याचे काम भर पावसात करताना दिसत आहेत. हे मजूर त्यांना काम करण्यासाठी सुरक्षेची गरज नाही का? त्यांच्या पायात चप्पल, हातात हँडग्लोव्ज नसताना पाण्यात काम करत्यावेळी विजेचा झटका लागून दुर्घटना झाल्यावर नगर परिषदेला जाग येईल का? कार्यालय काम सुरू असताना अनेक नागरिक कार्यालयामध्ये येतात. दादऱ्यावरून येतावेळी यातील कुणाला विजेचा झटका लागून त्याचा मृत्यू झाला असता गेलेला जीव नगर परिषदेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी परत आणला असता का? खोपोली नगर परिषदेच्या उद्यान भंडार विभागाच्या अधिकाऱ्यांना सुरक्षेबाबत गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. वैयक्तिक तात्काळ आणलेल्या मजूर कामगारांचा जीव स्वस्त आहे का? त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणे नगर परिषदेची जबाबदारी नाही का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे.